गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ. सकाळी सकाळी वातावरण खूप फ्रेश राहतं. हे पहा, आमच्या घरातून ही सिनेरी दिसते. पूर्ण डोंगर आहे आणि हे आमच्या समोरचं गार्डन आहे. आणि आमच्या कुंडीत असे मनमोहक फुल फुलले आहेत. शोचे झाडे ते. आता सकाळचा टाईम आहे आणि मुलांचं पटपट आवरून द्यायचं आहे, त्यामुळं मी पनीर बनवायला घेणार आहे. पनीर कसं बनवायचं आणि झटपट कसं लवकर तयार होईल हे पाहूया. पनीर स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायचं आणि छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. जास्त मोठे पण नाही आणि जास्त छोटे पण नाही, अशा पद्धतीने बारीक बारीक तिचे तुकडे करून घ्यायचे. पनीर ह्या पद्धतीने बनवलं तर झटपट होतं. फक्त पंधरा ते वीस मिनिटात पनीर तयार होतं. ज्याला ज्याला पनीरची भाजी आवडते त्यांनी कमेंटमध्ये येस टाईप करा. आता पनीरचे तुकडे करून झालेले आहेत, ते मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते आणि त्याच्यामध्ये पनीर मसाला, लाल तिखट आणि मीठ घालून ते चांगलं मिक्स करून घेते. हे बघा, मीठ घातलं, आता मिक्स करून घेते. मिक्स करून झाल्यानंतर एक कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचे. तेल गरम करायला ठेवलं आहे मी आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये पनीर सोडून द्यायचं. पनीर चांगलं फ्राय करून घ्यायचं, लाल झालं पाहिजे वरतून. अशा पद्धतीने लालसर पनीर चांगलं फ्राय करून घ्यायचं. पनीर फ्राय झाल्यानंतर का दोन कांदे कापले मी, दोन कांदे दोन टोमॅटो, तर त्याच्यामध्ये थोडी जिरे टाकले आणि कांदा टाकून चांगलं कांदा मीठ टाकलं कांद्यामध्ये आणि थोडं फ्राय करून घेतलं. कांदा थोडासा फ्राय झाल्यानंतर, सॉफ्ट झाल्यानंतर त्यामध्ये मग थोडंसं झाकण ठेवायचं, सॉफ्ट होऊ द्यायचं आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये दोन टोमॅटो टा कट केलेले टाकून घ्यायचे. चांगलं मिक्स करून घेतलं, थोडंसं आणखी मीठ घातलं आणि झाकण ठेवून तीन ते चार मिनिट चांगलं फ्राय होऊ दिलं. आणि फ्राय झाल्यानंतर चांगलं तेल सुटलं त्याला, तेल त्याच्यामध्ये मग अर्धा टेबलस्पून धने पावडर, थोडीशी हळद आणि परत पनीर मसाला आणि लाल तिखट घातलं आणि चांगलं फ्राय करून घेतलं. थोड्या वेळ फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये हे फ्राय केलेलं पनीर टाकलं आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं. दोन ते तीन मिनटं चांगलं फ्राय करून घेतलं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये थोडी कस्तुरी मेथी टाकली आणि मिक्स करून घेतलं. अशा पद्धतीने पनीर तयार झालं टिफिनसाठी. आणि हे तुम्ही पण नक्की ट्राय करून पहा.